दुसऱ्या टेस्ट सिरीजमध्ये भारताचा इंग्लंडवर एकतर्फी विजयी. भारत आणि इंग्लंड या दोन संघांमध्ये पाच टेस्ट सिरीजचे सामने खेळवले जात आहेत. यामध्ये पहिली आणि दुसरी टेस्ट या ठिकाणी झालेली आहे. यामध्ये सर्वप्रथम पहिल्या टेस्टमध्ये इंग्लंडच्या संघाने भारतीय संघावर विजय प्रस्थापित केला व त्याचबरोबर दुसऱ्या टेस्ट सिरीजमध्ये भारतीय संघाने इंग्लंड विरुद्ध एकतर्फी या ठिकाणी विजय मिळवला आहे व आता या दोन्ही संघांची एक एक अशी बरोबरी झालेली आहे. तर इथून पुढे या ठिकाणी तीन टेस्ट सिरीज होणार आहेत व या तीन टेस्ट सिरीज मध्ये कोणता संघ या ठिकाणी विजयी होईल ते आपल्याला या ठिकाणी कळणार आहे. तर सध्याच्या घडीला दोन्ही संघ एकमेकावर वरचढ ठरत आहेत, पण पुढील येणाऱ्या तीन सामन्यांमध्ये आपल्याला समजेल की या सिरीजचा खरा विजेता संघ कोणता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटत आहे, पुढील येणाऱ्या तीन सिरीजमध्ये कोणता संघ विजयी होईल? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच क्रिकेट रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.